असं खजिना भेटतो असं. तिकडे जायला तिकडे आम्ही पाण्यावरती गेलो झऱ्याचे इथे, तिथे पण सरडा शोधा. एक तर 1 रुपये भेटायचे वांदे, तिथे आम्ही 5 रुपये त्याच्यासोबत टाकले बरं. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome to my Naveen blog. So आजचा ब्लॉग असणार आहे आपला माझ्या गावच्या आठवणी एपिसोड नंबर 1. सो Story आहे सरड्यापासून खजिना. तर आपण स्टोरीला सुरुवात करूया की कशी कशी गोष्ट झालेली आहे आणि त्यावेळेस कशी आम्ही काय केलं होतं ॲक्च्युली त्या गोष्टीसाठी. सो सर्वात पहिलं तर आम्ही ज्यावेळेस रानामध्ये होतो, खूप जण असे असतात एकत्र बसलेले. सो सगळेजण बसले होते आणि त्याच्यानंतर विषय निघाला की अशा Story सांगत असतात, इतिहास झाला तसं झालं वगैरे असं. आणि लहान मुलांना अजून पकवायचे त्यांना कामं भेटलेली असतात मस्तपैकी. सो एक दादाने सांगितलं होतं की कोणीतरी एका माणसाने की काय ते झालं होतं, मला एवढं आता आठवत नाही. तो बोलत होता की सरड्याला मारून पुरायचं आणि ते तिथे मग थोड्या दिवसानंतर पैसे वगैरे भेटतात, म्हणजे सोनं वगैरे असं खजिना भेटतो असं. तर मग माझ्या डोक्यात तेच सकाळपासून घरी आली, त्याच्यानंतर माझ्या डोक्यात तेच की अच्छा असं असं आहे, सरडा मारल्यानंतर पुरल्यानंतर इथे खजाना वगैरे भेटतो. मी घरी आली आणि अण्णाला सांगितलं, म्हणजे माझ्या छोट्या भावाला, अशी अशी आहे गोष्ट. असं असं मला समजलं आहे की सरडा मारून वगैरे असं सोनं खजाना वगैरे भेटतं. तर मग त्याच्यानंतर अण्णा आणि मी आमच्या डोक्यात तेच की सरडा आपल्याला कुठे भेटेल. सो जिकडे जाईल तिकडे आम्ही पाण्यावरती गेलो झऱ्याचे इथे, तिथे पण सरडा शोधा. आमच्या दरवाजाच्या इथे मोठं दगड वगैरे आहे, झाडं वगैरे. सो आम्ही सगळे सरडा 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 शोधायचो. आणि एका दिवशी मी काम करत होती तर अण्णा आला आणि बोलतो, दिदी चल पटकन मी सरडा घेऊन आलोय. तर मी आले बाहेर, बघते त्याने आणला होता सरडा खरोखर. मग आम्ही विचार केला ओके ठीक आहे. मग तिथे आमच्या इथे घराच्या समोर मोठा असा दगड आहे, बघितला असेल ज्यांनी बघितला नसेल ब्लॉग तर माझ्या गावचा ब्लॉग बघा. सो तिथे आम्ही खाली आहे ती जागा होती भरपूर सारी, तर जागेच्या तिथे मस्त एक खड्डा काढला आणि मग सरड्याला आहे ते पुरलं, माती वगैरे टाकली, झाला विषय. त्याच्यानंतर मी संध्याकाळी पाण्याला गेली होती. तर पाण्याला जाते वेळेस मी सांगितलं ते दादाला की ना आम्ही सरडा आहे तो मारला आहे आणि तो पुरला. तर दादा बोलतो अरे फक्त सरडा नसतो पुरायचा, त्याच्यासोबत पैसेसुद्धा पुरायचे असतात थोडेसे. <laughs> तर मग मी बोलले ओ असं आहे का. मग मी घरी गेली पाणी वगैरे, मग अण्णाला सांगितलं की पैसे देखील टाकायचे असतात त्याच्यासोबत. तर मग सरडा पुन्हा तो काढला, तो खड्डा परत उकरला, माती वगैरे काढली आणि त्याच्यासोबत एक तर 1 रुपये भेटायचे वांदे, तिथे आम्ही 5 रुपये त्याच्यासोबत टाकले बरं. 5 रुपये घेतले आजीकडून, आजीच्या बटव्यातून चोरून घेतलेले पण. मग त्याच्यानंतर ते सुद्धा 5 रुपये आहेत ते सरड्यासोबत टाकले, परत त्याला पुरलं वगैरे असं सगळे झालं. तर बघा सगळे झाल्यानंतर मग अण्णा आणि माझं डिस्कशन की आता 2-3 वर्षानंतर आपल्याला इथे खजाना भेटणार किंवा आपण मोठे झाल्यानंतर इथे खजाना भेटेल, नाणे वगैरे भेटतील, असे मोठे मोठे सोने वगैरे भेटेल आणि त्याच्यानंतर आहे आपण खूप सारे श्रीमंत हो वगैरे असं आमचं डिस्कशन चालू होतं. जवळपास 1-2 दिवस एक रात्र वगैरे असं की खुशी असते ना मनामध्ये, काहीतरी आम्ही केलेलं आहे. सो खूप सगळेजण खूप हॅपी होतील. थोड्या दिवसानंतर आता कोणालाच काहीच सांगायचं नाही, डायरेक्ट नंतर सांगायची गोष्ट अशी. मग त्याच्यानंतर 1-2 दिवस, मग त्याच्यानंतर घरी अण्णाने आजीला सांगितलं. आजीला सगळ्या गोष्टी अण्णा तो सांगायचाच की ही गोष्ट झाली, ती ती गोष्ट झाली वगैरे, हे केलं आम्ही. अण्णा सगळ्या गोष्टी असं पोटात कोणती गोष्ट राहत नाही आजीला सांगितल्याशिवाय. तर मग तो गेला, आजीला सांगितलं. मग मी कुठेतरी बाहेर गेली होती वाटतं. मग आल्यानंतर मला बोलते आजी, नाही सगळ्यांना समजलं घरामध्ये की ह्या लोकांनी सरडा मारून पुरलेला आहे, खजाना भेटला. सगळेजण हसत होते आमच्यावरती की हे तुम्हाला कोणी सांगितलं? बोलले ह्या दादाने सांगितलं, अशी अशी गोष्ट आहे. सो सगळेजण हसायला लागले आणि आम्हाला बोलले की असं काही कोणती गोष्ट होत नाही, सरडा मारून जर पैसे कोणाला भेटले असते तर मग सगळ्यांनीच केलं असतं. तर त्यांनी सांगितलं की ही फक्त गोष्ट आहे वगैरे असं. आणि मग पुन्हा आमच्यावरती हसले वगैरे. मग समजवलं की असं कोणाचा जीव वगैरे नसतो घ्यायचा, बिचाऱ्याला सरड्याला आम्ही मारलं आणि पुरलं. आता खूप बेकार वाटतं की आम्ही ते तसं केलं होतं त्यावेळेस, पण आता नाही माझी हिंमत होणार असं कोणाला मारायची. शेवटी आता मोठी झाली, त्यावेळेस अल्लड असतं ना डोकं आपलं, त्यावेळेस थोडी एवढं काही कळतं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे ते आम्ही निघालो. मग तो सरडा परत बाहेर काढला आणि मग ते 5 रुपये घेऊन अण्णा गेला दुकानात आणि मग तो सरडा आहे तो फेकून वगैरे दिला. सो अशी होती आमची सरड्याची गोष्ट. सरड्यापासून खजाना मिळतो. सो तुम्ही ही गोष्ट ऐकली होती का? कधी ऐकली आहे किंवा कधी कोणी सांगितलं आहे का? तुम्ही कधी असे पराक्रम केले आहेत का? ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका प्लीज. कारण
सो अशी होती सरड्याची माझी गोष्ट. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन स्टोरीसाठी, 20 दिवसाच्या जर्नीसाठी जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगसोबत, नेक्स्ट एपिसोडसोबत आणि नेक्स्ट स्टोरीसोबत. चलो, bye bye, good night, tata, see you.